नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवल्यातील प्रकाश ॲटो व हिरो मोटोकॉर्प यांच्यातर्फे सर्व्हिस आणि एक्सचेंज कार्निवलचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. दिनांक 19 मार्च मंगळवार रोजी येवला शहरातील विंचूर रोड येथील अयोध्या नगरी या ठिकाणी हिरो मोटोकॉर्प कंपनीचे शोरूम असून प्रकाश ॲटो यांचे हे शोरूम आहे. या ठिकाणी हिरो मोटोकॉर्प व प्रकाश ऑटो यांच्या संयुक्त विद्यमाने हिरो मोटरसायकल धारकांसाठी सर्व्हिस आणि एक्सचेंज कार्निवलचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 19 मार्च मंगळवार रोजी या कार्निवलचा भव्य शुभारंभ हिरो मोटोकॉर्पचे area service sales manager Umesh Bhatia, area sales manager Deepak Singh Negi, Prakash ऑटोचे संचालक तथा माजी नगरसेवक प्रवीण बनकर, कमल ऑटोचे संचालक संदीप शहा, जनता नागरी सहकारी बँकेचे चेअरमन माधव तात्या बनकर आदींच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. या प्रसंगी बनकर पाटील कुटुंबियांच्या वतीनं आलेल्या पाहुण्यांचा शाल, श्रीफळ व विठू माऊलीची मूर्ती भेट देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. यानंतर कंपनीचे एरिया सेल्स मॅनेजर दीपक सिंग नेगी व area service sales manager Umesh Bhatia यांनी हिरो कंपनीच्या विविध मोटरसायकलची माहिती तसेच कार्निवलविषयी माहिती उपस्थित ग्राहकांना सांगितली. या मेगा सर्व्हिस कार्निवलमध्ये आज दिनांक 19 मार्च ते दिनांक 21 मार्च दरम्यान फक्त 99 रुपयामध्ये फुल सर्व्हिसिंग करून मिळणार आहे. तसेच मोफत वॉशिंग अँड पॉलिशिंग, नायट्रोजन हवा आणि भाग्यवान ग्राहकांसाठी विविध प्रकारचे खेळ, 700 रुपयांचे गिफ्ट व्हाउचर, हिरोचे जेन्युइन ॲक्सेसरीजवर 20 टक्क्यापर्यंतची सूट आणि प्रत्येक तासाला लकी ड्रॉ काढला जाणार आहे. प्रत्येक हिरो मोटरसायकल धारकाला या सुवर्ण संधीचा लाभ मिळणार असून दिनांक 21 मार्चपर्यंत या संधीचा लाभ घेण्यासाठी आपली हिरो मोटरसायकल प्रकाश ऑटो, अयोध्या नगरी, विंचूर रोड, येवला येथे घेऊन येण्याचे आवाहन प्रकाश ऑटोचे संचालक प्रवीण बनकर यांनी केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला येथे प्रकाश ऑटो व हिरो मोटोकॉर्प यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपल्या इथे सर्व्हिस कार्निवल चालू आहे, तसेच एक्सचेंज कार्निवल चालू आहे. मी कंपनीचा शतशः आभारी आहे की त्यांनी आपल्या येवल्यासारख्या शहराला एक चांगली संधी दिलेली आहे. त्या संधीचा फायदा सर्व ग्राहकांनी घ्यावा. तसेच 99ची सर्व्हिस दिलेली आहे. त्या सर्व्हिसिंगला 450-500 रुपये खर्च होतो, ती फक्त निव्वळ 99 रुपयात करून मिळणार आहे. मी प्लस सांगेल, आपल्या कंपनीने टायरचे, बॅटरीचे, सर्वांचे कॅम्प लावलेले आहेत, ते पण बघून घ्यावे. त्याची वॉरंटी कशी असते ते पण समजून घ्यावे व BS6मध्ये जे गाड्या आलेल्या आहेत त्यांची पण माहिती मिळते. तर मी आपल्या सर्वांना आपल्या न्यूज चॅनलच्या तर्फे सर्व ग्राहकांना विनंती करेन की आपण एक वेळेस अवश्य भेट द्या.
इथं प्रकाश ऑटोमध्ये प्रकाश ऑटोचे संचालक प्रवीण भाऊ बनकर यांनी जी संधी येवला तालुक्याला उपलब्ध करून दिली, त्यात आज आम्हाला जे इथं बघायला मिळालं की प्रत्येक गाडीवर भरघोस अशी सूट, त्याचप्रमाणे बाहेरच्या सर्व्हिसिंगसाठी 500, 600, 700 रुपये लागत आहे, ते फक्त 99 रुपयात होतं आहे आणि ते सगळ्या आमच्यासारख्या ग्राहकांच्या चेहऱ्यावर त्यामुळे समाधान दिसतं आहे. एकाच ठिकाणी आज टायर असेल, बॅटरी असेल किंवा सर्व स्पेअर पार्ट जे जिनाईन हिरोचेच मिळत आहे, त्यामुळं तेही एका सवलतीच्या दरात मिळत आहे. ते सगळं एका व्यासपीठावर एका ठिकाणी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल सर्व ग्राहकांच्या वतीने सर्वप्रथम मी बनकर परिवाराचे व त्याचप्रमाणे हिरो मोटोकॉर्पचे आभार मानतो आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा येवला तालुक्यातील प्रत्येक ग्राहकांना होईल असं मी. 3 दिवस हा कॅम्प होता, परंतु त्यांनी आम्हाला आत्ताच खुशखबरी दिली की हा कॅम्प 3 दिवसाऐवजी 5 दिवसावर नेला आहे आणि 5 दिवस ही संधी मिळणार आहे अशी त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद करतो.
प्रकाश ऑटोने जे शोरूमतर्फे जे दिलेलं आहे, हे 99 रुपयामध्ये सर्व्हिसिंग आहे. दुसरीकडं भरपूर पैसे लागतात आणि इथं कंपनीचे स्पेअर पार्ट वगैरे चांगल्या रीतीने भेटतात आणि इथं मी सकाळपासून इथं उभा आहे, इथं सर्व्हिसिंग पण चांगल्या प्रकारे चालू आहे. त्याबद्दल प्रकाश ऑटोचे हार्दिक अभिनंदन.